हे सैराट माहित आहे का? सैराट 3 वर्षे फिल्म पडून होती, घेत नव्हती ती. का? त्याच्यात बामणी भाषा नाही, ब्राह्मणाचा कलाकार नाही आणि देवाधर्माचं कौतुक नाही, त्यामुळे बाजूला ठेवली होती फिल्म. पाठीमागं लागून लागून ती लावली, काटाच केला तिनं. आणि नंतर सगळ्या सिरियल खेडवळ भाषात आल्या. तो सुतार म्हटला सावळा मांगाला, ए सावळा, नांगी सरावर मका सरानं स्वारी केली त्यावेळेस तो कुठं होता? सर म्हटला, यानंच काम केले म्हटलं. त्याला बोलला नाही सावळा. तुला दाखवतो म्हटलं आजच कुठं होतो ते. मांग जात अशी आहे कडू, एकदा डोसक्यात घेतले की ती करतेच. आणि माझं आरडे साहेब, मांग जर बुद्ध झाला तर देश बुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा ताकदीचा मांग आहे. पण लवकर डोसक्यात येत नाही, एकदा आलं की ठोकाच आहे त्याचा. तुला दाखवतो म्हटलं आजच. रात्रीची हाजरी दिला, रामा महार मका राखतोय, हाजरी दिली आणि सुताराच्या घरला गेला. त्याच्या दारात गाडी होती, बैलगाडी उचलली, रामा महाराजा दारात नेऊन टाकली. त्याचा मालक पाटील त्याच्या घरला गेला, टकरीचा मेंढा होता उचलला, रामा महाराजा दारात नेऊन बांधला. परत आला, रामा म्हणाला, अरे कुठे गेलतस? हे म्हटलं बोलायचं नाही, माझा मित्र आहेस का नाही? होय. मग सुताराची गाडी आणि पाटलाचा मेंढा तुझ्या दारात आहे, गाडी मोडायची, जाळायची, त्याच्यावर बकर भाजायचं आणि मला खायला घेऊन यायचं म्हटला. दुसरं काय करा, अरे काय करा म्हटला, गाडी मोड जाळ त्याच्यावर बकरा भाज, तो एक्का बकरा आम्ही एक दोघंच खायचा आहे. आणि मग तो काय नाही म्हणतो रामा मार, बकरं भाजलं, रात्रभर मागमूस सगळा ठेवला नाही. दुसऱ्या दिवशी चर्चा, पाटला जावई मेंढा गेला, सुताराची गाडी गेली, चर्चा, पोलिसांना कोण सापडना. 15-20 दिवसानंतर तो सुतारा आला बाला सावळा मांगाच्या, आणि सावळा म्हटला, ए सुतारा, गाडी सरावर मका सरानं स्वारी, गाडी सरावर बकरा सरानं स्वारी केली, त्यावेळेस तो कुठं होतास? आर म्हटला येणंच काम केलं. लगेच नावाचं तक्रार, लगेच सावळा मांग रामा महार फरारी. आणि एक दिवस सावळा सापडतोय, कज्जा सुरू होतोय आणि शिक्षा होते तोफेच्या तोंडी. मुद्दाम ही कथा सांगतोय. शिक्षेचा दिवस सुधारला जातोय, तोफ लावली असते, तोफेच्या समोर सावळा मांगला उभं करतायत. बत्ती लावणारा माणूस असतोय, साहेब तिथं उभा आहे. फाशी देताना एक नियम आहे, शेवटची इच्छा विचारायची. तो साहेब म्हणतोय, सावळा बत्ती लागल्यानंतर तर चिंदड्या चिंदड्या होणार आहेत, शेवटची इच्छा सांग. सावळा मांग काय म्हणतोय माहिती आहे का? साहेब, ह्या व्यवस्थेमध्ये, ह्या हिंदू व्यवस्थेमध्ये, ह्या ब्राह्मण व्यवस्थेमध्ये मांगा महाराणा कसपाटाची किंमत नाही, कसपाटाची. मांग म्हार माणूस नवन, कुत्रं मांजर जनावर नवं या म्हणी आहेत. साहेब, या व्यवस्थेमध्ये मांगा मारांना कसपाटाची किंमत नाही. अशा कसपाटाची किंमत नसणाऱ्या सावळ्या मांगाला तोफेची किंमत मिळत असेल तर लावबत्ती माझी तयार आहे म्हणते.